नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी हे जे प्लॉट आहेत वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत, आपण या ठिकाणी बघू मग, ज्यामध्ये की हा पहिला कॅपिटल एरियाचा जो प्लॉट आहेत यामध्ये पहिला हा जवस LSL 93 हा प्लॉट आहे. साधारणतः हा जवस खूप प्रसिद्ध आहे. यामध्ये आपण खाण्यासाठी चटणीसुद्धा याचा यूज करतो. असे अनेक बरेच थोडे तेलकट पदार्थामध्ये हा जवस हा सीड मोडतो. त्यामध्ये करडी आहे. ही करडी साधारणतः हे आपण तेलासाठी याचा अत्यंत उपयोग यूज करतो. यामध्ये कुठलंही तुम्हाला डिसाईज रोग, BP अटॅकसारखे येणार नाहीत. या माध्यमामधून आपल्या शरीरासाठी खाण्यासाठी अधिक हे करडीचं तेल यूज असते. यामध्ये PBNS 12 ही जे व्हरायटी आहे उत्तम दर्जेदार आहे. यामध्ये असे भरपूर प्लॉट आहेत जे की मी या ठिकाणी तुम्हाला दाखवित आहे. तसेच हा चना आहे, या हरभरा हा जो आहे आकाश, यामध्ये एकरी साधारणतः 18 ते 16 क्विंटल याचा उतार येतो. हा हरभरा प्रसिद्ध आहे. त्यानंतर या ठिकाणी दुसरा जो हा प्लॉट आहे हा दिसतो, व्हाईट रंगाचे फुलं आहेत याला, भरपूर घाट्यामध्ये आले. BDNGK 798 हा चना हरभरा आहे. यामध्ये याला भरपूर मालाची सेटिंग लागलेली आहे. याला आपण साधारणतः एक विमामिक्टिन आणि रोको याची फवारणी केलेली आहे. यामध्ये हे भरपूर याला फुलं आणि सेटिंग लागलेली दिसत आहे. यामध्ये सागरिका पण टॉनिक आपण वापरलेली आहे. यामध्ये हा जो दिसतो हा सुद्धा करडीचा प्लॉट आहे.
हा अत्यंत उपयोग खाण्यासाठी भरपूर या तेलाचा उपयोग करतो. यामध्ये PBN 86 ही करडी आहे. हा दिसतो. यामध्ये हा गव्हाचा प्लॉट आहे. यामध्ये गहू हा NISW 1994 हा व्हरायटी आहे. यामध्ये 18 ते 22 क्विंटल हा एकरी या गव्हाचा उतार येतो. माझ्या जर यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब, लाईक करा, शेअर करा. हा जे गहू आहे भरपूर याला उंबे लागलेले दिसत आहे. हे साधारणतः भरपूर याच्यामध्ये जवळपास 40 ते 30 एक साईडला गहू दिसत आहेत. लांब आणि खायला अतिशय चवदार असा हा गहू आहे. यामध्ये साधारणतः हे दिसते तुम्हाला ज्वारीचा पण सुपर मोती हा प्लॉट आहे. यामध्ये सुपर मोती ही ज्वारी आहे. हे थोडी हायटेड राहते आणि हे जनावरांसाठीचा कडबासुद्धा खायला अतिशय उत्कृष्ट असतो. हा जो दुसरा प्लॉट आहे यामध्ये परभणी मोती ही पराठी आहे. माझा जर चॅनलवर तुम्ही मला नवीन असाल तर जरूर कमेंटमध्ये कळवा, सबस्क्राईब, लाईक करा, शेअर करा, कारण माझे तुमच्यापर्यंत नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी मिळताल. धन्यवाद.